काय काय म्हणताय? काय बघायला पाहिजे? अहो मंडळी, आज आमच्या या ठिकाणी सापोचे तळे केंद्रातील शिक्षक आपणासमोर एक सामाजिक प्रबोधनपर कार्यक्रम सादर करणार आहेत आणि तोच बघायला पाहिजे. आता तुम्ही म्हणत असाल, काय बरं या सामाजिक प्रबोधनाची, समाज प्रबोधनाची आम्हाला काय गरज? पण लक्षात घ्या, आपण ज्या देशात राहतो तो आपला भारत देश. आज या भारत देशासमोर अनेक संकटे, अनेक आव्हाने उभी आहेत.
अगं बाई, ही तर शांता हाय. शांते, अगं ए शांते, का ग, का रडतीयास?
अगं काय सांगू तुला माझ्या जीवनाची चित्तकथा.
अगं सांगून तर बघ, एकमेकीला सांगितल्यावर दुःख कमी होत्या.
दारू पायी नवरा माझा झोपलेला उठल, कधी माझ्या नवऱ्याची दारू सुटल. दारू पायी संसाराची झाली दुर्दाना, पोरांच्या आयुष्याचं झालं समशान. दारू पायी जीवनाचं नातं तुटलं, कधी माझ्या घरधन्याची दारू सुटल. दारू पायी जीवनाचं नातं तुटलं, कधी माझ्या घरधन्याची दारू सुटल. दारू पायी नवरा माझा झोपलेला उठल, कधी माझ्या नवऱ्याची दारू सुटल. दारू पायी नवरा माझा झोपलेला उठल, कधी माझ्या नवऱ्याची दारू सुटल, कधी माझ्या नवऱ्याची दारू सुटल.
शांते, अगं शांत हो, शांत हो शांते. अगं शांते, तुझं दुखणं माझं दुखणं काय बी वेगळं नाही बघ. माझ्या नवऱ्यानं रातच्याला दारू ढोसून मला बदा बदा मारलंय.
अरे
आणि आता बघ की जाऊन, आता बघ जाऊन कसा दुकाना पडला या.
अरे ग.
आणि म्या चालले सावकाराच्या दारात मजुरीला. सावकाराच्या बांधावर नाही गेले तर लेकरा बाळांचं कसं होणार?
खरं आहे ग तुझं कमले, या दारूच्या व्यसनानं आपल्या संसाराचा फार इस्कूट करून टाकलाय बघ. आपली घराणी कोणाला सांगायची, कोणासमोर मांडायची?
होय ग, होय, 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 होय.
वा, वा, छान, छान, हा.
विचार आपल्या मनाला हो, विचार आपल्या मनाला.
विचार आपल्या मनाला हो, विचार आपल्या मनाला.
आणि अशा व्यसनानं गावातील संसार मोडतात किती. कॅन्सर, हृदयरोग, फुफ्फुसाचे आजार, यकृत बिघडतात किती. तरुणांची तरुणपण, बालकांची बालपण बरबाद होतात किती. हे विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला.
विचार आपल्या मनाला हो, विचार आपल्या मनाला.
विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला.
विचार आपल्या मनाला हो, विचार आपल्या मनाला.
अहो, बिडी, सिगारेट, चरस, गांजा, कोकेन ओढतात किती. तंबाखू, मावा, गुटखा खाऊन पिचकाऱ्या मारतात किती. झोपेच्या गोळ्या, सिरप, इंजेक्शन घेतात किती. आणि अशानं नैराश्य, चिडचिड, तणाव, आत्महत्या वाढतात किती. हे विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला.
विचार आपल्या मनाला हो, विचार आपल्या मनाला.
विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला.
विचार आपल्या मनाला हो, विचार आपल्या मनाला.
गावातील लोक, अहो, गावातील लोक जुगार सट्टेबाजी, गावातील लोक जुगार सट्टेबाजी रमीतनं कंगाल होतात किती. मोबाईलच्या वापरामुळं लेकरांच्या डोळ्यावर चष्मे लागतात किती. Social media, hi fi status नुसताच बडेजाव किती. आणि यामुळं माझा भारत खचतोय किती. हे विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला.
विचार आपल्या मनाला हो, विचार आपल्या मनाला.
विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला.
विचार आपल्या मनाला हो, विचार आपल्या मनाला.
मित्रो, ऐकलातच, अंमली पदार्थाचं व्यसन हे किती धोकादायक आहे. दारूच्या व्यसनापायीच मनुष्याचा संसार कसा उद्ध्वस्त होतो हे उत्तम उदाहरण राम गणेश गडकरी यांनी 1917 साली लोकांचं प्रबोधन व्हावं, या दारूच्या दुष्परिणाम लोकांना कळावेत, समाज प्रबोधन व्हावं यासाठीच एकच प्याला हे नाटक लिहिलं. सुधाकर सारखा एक स्वाभिमानी उत्कृष्ट असा वकील, परंतु ह्या दारूच्या व्यसनापायीच त्यानं स्वतःचा, त्याच्या साध्वी पत्नी सिंधूचा, पर्यायानं आपल्या संसाराचा कसा विध्वंस केला हेच या नाटकातून चितारलेलं आहे. सुधाकर अतिशय उत्कृष्ट असा वकील होता, परंतु त्याला दारूचं व्यसन लागलं आणि या दारूपायीच त्यानं आपल्या स्वतःच्या मुलाची हत्या केली. त्याच्या पत्नीचं सिंधूचं मृत्यू झाल्यानंतर या दारूच्या नशेतच त्यानं आपल्या आत्महत्या केली. म्हणूनच म्हणतो, या अंमली पदार्थापासून आपण दूर राहिलं पाहिजे. अंमली पदार्थ हे सोडा, त्याच्यातून मुक्त व्हा. आपण सर्वांनी अंमली पदार्थाचं सेवन म्हणजेच विनाशाचा मार्ग आहे, त्यापासून आपण दूर राहिलं पाहिजे. आपलं जीवन एक सुंदर प्रवास आहे, तो सुंदर प्रवास या व्यसनाने उद्ध्वस्त करूया नको. आपण सर्वांनी एक जीवन एक कॅनव्हास आहे, ते सुंदर असं या अंमली पदार्थात रंगवण्यापेक्षा आपण स्वप्नांनी रंगवूया. सुखी संसाराचा मंत्र खरा आणि अंमली पदार्थांना देऊ नका थारा. आणि म्हणूनच म्हणतो,
व्यसन सोडण्याचा निर्णय घ्या. अहो, व्यसन सोडण्याचा निर्णय घ्या. व्यसनमुक्ती केंद्र, डॉक्टर मित्रांचा सल्ला घ्या. ध्यान, योग, व्यायामाच्या सकारात्मक सवयी लावा. ध्यान, योग, व्यायामाच्या सकारात्मक सवयी लावा. कौटुंबिक वाद आणि समाजात बदनामी टाळण्याचा निर्णय घ्यावा. आणि याचसाठी बदला आपल्या मनाला, हो बदला आपल्या मनाला.
बदला आपल्या मनाला, हो बदला आपल्या मनाला.
बदला आपल्या मनाला, हो बदला आपल्या मनाला.
हा, बदला आपल्या मनाला, ओ बदला.
बदला आपल्या मनाला, हो बदला आपल्या मनाला.
बदला आपल्या मनाला.